धुळे महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या तोंडावर एक मोठा प्रशासकीय भलताच कोलमडलेला दिसतोय. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होताच शहरात चर्चा, संताप आणि अविश्वासाचं वादळ उठलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने जिल्हाधिकाऱ्यांकडे धडक देत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेल्या कामकाजावर थेट बोट ठेवलं आहे. आणि हे आरोप किरकोळ नाहीत, तर राज्य निवडणूक आयोगाची बदनामी व दिशाभूल केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहे. प्रभागनिहाय प्रारूप यादीत सीमांकनातील रहिवासी भागाचे नाव गायब, उलट रेषेबाहेरील मनपा क्षेत्राचा समावेश, मृत मतदारांची नावे कायम, हजारोंची दुबार नोंद आणि यादी भागच नोंदवलेला नाही, अशी अक्षम्य चूक की जणू निवडणूक प्रक्रिया हलगर्जीपणाच्या खाईत लोटली गेली आहे. त्यातही उमेदवारांनी पैसे देऊन विकत घेतलेल्या याद्या चुकीच्या निघाल्याने संभाव्य उमेदवार आणि नागरिकांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. विशेषतः तरुण मतदारांची नावे गायब असल्याने युवकांत नाराजीचे तीव्र स्वर मिळाले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आरोप ठाम, हे सगळे प्रकार जाणूनबुजून, ही कसली तरी मोठी बेपर्वाई. निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या कार्यसंघानेच आयोगाची प्रतिष्ठा धुळीस मिळवली, अशी टीका करण्यात आली. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर संघटित गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी करण्यात आली असून राज्य निवडणूक आयोग व भारत सरकारकडे तक्रारही दाखल होत असल्याची नोंद देण्यात आली. जिल्हाधिकारी सौ भाग्यश्री विस्पुते यांनी या प्रकरणाचा अभिप्राय तातडीने महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे पाठवण्याचे आश्वासन दिल्याने पुढचा राजकीय आणि प्रशासकीय अध्याय आता अधिकच रंगात येणार आहे. धुळे शहरातील वातावरण मात्र या मतदार यादीनं पुरतं तापलं आहे. करवंद गावाचा माहोल कीर्तन सप्ताहामुळे आधीच भक्तिमय होता. त्यात नवनाथ मठातील भव्य आरोग्य व रक्तदान शिबिराने जणू सोने पे सुहागाच केले. शेकडो भक्तांची गर्दी, सततचा जयघोष आणि सामाजिक उपक्रमांचा जल्लोष, संपूर्ण परिसर रंगला होता सेवाभावाच्या उत्साहात. योगी अवधूतनाथ महाराज व योगी दत्तनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेल्या या शिबिरात गावकऱ्यांनी आरोग्य तपासणीसह मोठ्या प्रमाणात रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श ठेवला. कीर्तन सप्ताह म्हणजे फक्त अध्यात्म नाही, तर समाजाच्या आरोग्याचंही समाधान, असा संदेश या उपक्रमातून उमटला. शिबिरातील डॉक्टर आणि स्वयंसेवकांचे कौतुक गावभर गाजत असून नवनाथ मठाने यंदा केलेली ही सेवा लोकांच्या मनात ठसा उमटवून गेली. राज्यस्तरीय शालेय नेटबॉल क्रीडा स्पर्धेचा भव्य शुभारंभ आज जिल्हा क्रीडा संकुल येथे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते मशाल प्रज्वलनाने करण्यात आली. खेळाडूंच्या शपथग्रहणाने स्पर्धेची औपचारिक सुरुवात झाली. उद्घाटन प्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी विस्पुते म्हणाल्या की, खेळात यश मिळवण्यासाठी ध्येय, चिकाटी, परिश्रम आणि संघभावना या चारही गोष्टींचा समतोल अत्यंत महत्त्वाचा असून जय पराजय हा खेळाचा अविभाज्य भाग आहे.
अमरावती, मुंबई, नागपूर, पुणे, नाशिकसह राज्यातील आठही विभागातून तब्बल तीनशे चोवीस स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. याच स्पर्धेतून महाराष्ट्र संघाची निवड होणार असल्याने खेळाडूंमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, राज्य व जिल्हा नेटबॉल संघटना, पंच, शिक्षक आणि क्रीडा मार्गदर्शकांनी मोठे योगदान दिले आहे. दरम्यान, विजेत्या संघाचे बक्षीस वितरण उद्या सकाळी दहा वाजून तीस वाजता आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या हस्ते होणार आहे.